नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवून दाखवणार आहे आज उन्हाळा स्पेशल ज्वारीच्या कण्या आणि ताक. तर त्यासाठी मी इथं एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी आपल्याला एका ताटामध्ये घ्यायची आहे. ताटात ज्वारी काढून यावर थोडंसं मी पाणी शिंपडून घेतलेलं आहे, कारण पाणी शिंपडल्यामुळे जास्त त्याचं पीठ होत नाही आपण मिक्सरमधून काढताना. पूर्वी ह्या ज्वारीच्या कण्या जात्यावर केल्या जायच्या, जात्यावरच्या कण्या खूप छान लागायच्या. आज आपण मिक्सरमध्ये कण्या बनवणार आहोत. याच्या रव्यापेक्षा थोड्याशा जा जाडसर आपल्याला ह्या कण्या बनवून घ्यायच्या आहेत ज्वारीच्या. आता आपल्याला हे पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे. पाणी शिंपडून पाच मिनिट झालेलं आहे, तर थोडासा ओलसरपणा आलेला आहे ज्वारीला. तर आता एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन आपण याच्या कण्या बनवून घेऊया. ऑन ऑफ ऑन ऑफ करत करत आपल्याला हे याच्या कण्या बनवून घ्यायच्या आहेत. जास्त बारीक पण करायचं नाही, जास्त जाड पण ठेवायचं नाही आपल्याला. अशा प्रकारे कण्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, तर यामध्ये आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. यामधलं पीठ बाजूला काढायचं आहे आपल्याला. तुम्ही या पिठाच्या भाकरी बनवू शकता किंवा उपमा बनवायला सुद्धा तुम्ही यूज करू शकता हे पीठ. थोडंसं जाडसर राहिलेलं आहे, तर आपल्याला आणखीन थोडंसं हे जाड जाड आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. एक वाटी ज्वारीच्या कण्यात एवढं पीठ निघालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं बारीक पीठ निघालेलं आहे आणि एक वाटी कण्या झालेल्या आहेत. तर अशा बारीक आपल्या रव्यापेक्षा थोड्या जाडसर मी कण्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही जास्तसुद्धा बनवून घरामध्ये ठेवू शकता, खूप छान लागतात. उन्हाळ्याच्या दिवसात तरी थंडगार कण्या राहतात. थंडगार कण्या आणि त्याबरोबर ताक आपल्या शरीराला खूप थंडावा देतं. तर आता आपण हे शिजवून घेऊया कण्या.
अशा प्रकारे कण्या बनवून घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकता. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही आहे. खूप जुना पदार्थ आहे ही ज्वारीच्या कण्या. आपल्या आजी पणजीच्या हातच्या ह्या कण्या आहेत. मी हे अर्धी वाटीच कण्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी तशाच बाजूला काढून ठेवलेल्या आहेत, कारण मी दोन लोकांसाठीच हे कण्या बनवणार आहेत. शिजून खूप साऱ्या होतात कण्या ह्या, त्यामुळं मी अर्ध्याच घेतलेल्या आहेत. तर अर्ध्यानंतर मी वापरणार आहे. कण्या शिजवण्यासाठी मी इथं जाड बुडाचा पॅन घेतलेला आहे. आपल्याला जाड बुडाचंच भांडं घ्यायचं आहे कण्या शिजवायला. तर अर्धी वाटी आपण कण्या घेतलेल्या आहेत, तर त्याला आपण दोन वाट्या आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. दोन आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर कण्या शिजायला खूप सारं पाणी लागतं आणि कण्या खूप फुगतात, त्यामुळे आपल्याला पाणी जास्तच घालायचं आहे. तर आता आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला. आपण यावर झाकण ठेवून याला उकळी काढून घेतलेली आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे, म्हणजे चार चमचे तेल घालायचं आहे आपल्याला. तेल घातल्यामुळं कण्या आपल्या लवकर शिजतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. तर यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर आता आपल्याला एक कण्या घालायच्या आहेत ज्वारीच्या यामध्ये. तर व्यवस्थित याला ढवळून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजे. आपल्याला तीन ते चार मिनटं याला सतत ढवळत राहायचं आहे. यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजे आणि खाली लागलं नाही पाहिजे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं आपण ताक आणि ज्वारीच्या कण्या बनवणार आहोत. तुम्ही पावसाळ्यात अगर हिवाळ्यात जर बनवल्या तर फोडणीचं वरण आणि कण्या खूप छान लागतात. एकसारखं आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे.
आपण अर्धी वाटी कण्याला अडीच वाट्या पाणी घातलं होतं, तर लगेच असं दाटसरपणा आलेला आहे तीन ते चार मिनिटातच. तर आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण आपल्याला पूर्ण नाही ठेवायचं, थोडंसं उघडं ठेवायचं आहे. पूर्ण जर झाकलं तर ते उतू जातील. तर आपल्याला बारा ते पंधरा मिनटं लागतात हे पूर्ण कण्या शिजायला. तर मध्ये मध्ये आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळी मोठ्या मोठ्या पंक्ती जेवायला राहायच्या, त्यावेळेस भाताच्या जागी हे ज्वारीच्या कण्या बनवल्या जात असे. पौष्टिक आणि थंड पण होत्या शरीराला, त्यामुळे हे भाताच्या जागी कण्या बनवल्या जात होत्या. तर व्यवस्थित दाटसरपणा आलेला आहे. तर परत आपल्याला याला झाकण ठेवून आणखीन दहा ते बारा मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिट झालेलं आहे. तर आपल्या कण्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, असे एकदम मऊ झालेल्या आहेत कण्या. आपण मीडियम गॅसवरच हे कण्या शिजवून घेतलेले आहेत. तर तुम्ही या कण्याचा डाएटसाठी सुद्धा तुम्ही वापर करू शकता. डाएटसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहेत ह्या कण्या. तर कण्या आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. थंड झाल्यावर आणखीन हे घट्टसर होतात कण्या. तुम्ही बघू शकता गरम गरम ज्वारीच्या कण्या आणि थंडगार ताक आपलं तयार झालेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे ज्वारीच्या कण्या आणि ताक खूप आपल्या शरीराला थंडावा देणारा पदार्थ आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.